सावंतवाडी येथील जिमखाना मैदानावर पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र राज्य व जिल्हा प्रशासन सिंधुदुर्ग आयोजित सिंधू महासंस्कृती महोत्सवाचे 6 ते 10 फेब्रुवारी या कालावधीत करण्यात आले आहे. या महोत्सवाचे उद्घाटन नामदार पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते तर राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर जिल्हाधिकारी किशोर तावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, माजी आमदार राजन तेली, भाजप जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, माजी नगराध्यक्ष संजू परब, मुकुंद चिलवंत, तहसीलदार श्रीधर पाटील आदी उपस्थित होते. या महोत्सवाचा शुभारंभ महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमाने करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पुढील 4 दिवस चालणाऱ्या महोत्सवाचा आनंद जिल्हावासियांनी घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी केले.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सर्वजण पाहता आणि संपूर्ण देशामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं असणारं सरकार हे जनसामान्यांचं असणारं सरकार आहे आणि हे सरकार जनसामान्यांचं आहे हे वारंवार दाखवून देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. संपूर्ण महाराष्ट्र हा आपण पाहिलं असेल की लोककला आणि त्याचबरोबर सणांना विशेष असं महत्त्व देणारा असा हा संपूर्ण महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्मातील असणारे प्रत्येक जण एकोप्याने राहताना आपल्याला सर्वांना दिसतात आणि ते त्यांचे सण अतिशय उत्साहामध्ये साजरे करत असताना सुद्धा तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतात. आपण सर्वांनी पाहिलं असेल, ही जी संस्कृती आहे ही संस्कृती जपणं हे अत्यंत गरजेचं आहे. एखादी गोष्ट, एखादा सण या प्रथा आणि परंपरा या वर्षानुवर्ष चालत आलेल्या रूढी परंपरांपासून चालू झालेल्या असतात आणि या परंपरा जपण्यासाठी खऱ्या अर्थाने आपले पूर्वज यांची गेल्या अनेक वर्षाची असणारी एक वेगळ्या पद्धतीची असणारी साधना आहे. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे या सर्व प्रथा आणि परंपरा येत असतात आणि मग असे जत्रोत्सव असू दे, मग त्या प्रत्येक गावामधील असणारा प्रत्येक जत्रा किंवा त्या सगळ्या गोष्टी या रूढी आणि परंपरांपासून आपण सर्वजण काही वर्षा अगोदर आपण पाहिलं असेल की या सगळ्या देशामध्ये आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थोडंसं का होईना की सातत्याने आपल्यामध्ये असणाऱ्या अनेक या देशामध्ये अनेक घडलेल्या घडामोडी असतील, महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या अनेक घडामोडी असतील, या सगळ्यांमुळे या सर्व गोष्टींकडे कुठेतरी दुर्लक्ष होताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसायला लागलं होतं. करोनाचा काळ आणि या करोनाच्या काळामध्ये सुद्धा प्रत्येक जण हा वेगळ्या मानसिक दडपणाखाली मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत होता. बऱ्याच वेळेला तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलं असेल की या करोनाच्या काळामध्ये अनेक जणांच्या कुटुंबावरती अनेक आघात झाले आणि त्यामुळे एक मानसिक असा पूर्णच्या पूर्ण तणाव हा पूर्ण समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत होता. परंतु जसं आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात सरकार आलं, अनेक अनेक गोष्टी या लोकांच्या मनामध्ये काय आहेत त्या या सरकारच्या माध्यमातून जाणून घेण्याचं काम, सामान्यांचं, जनसामान्यांचं, तुमचं आमचं असं ज्याला सरकार म्हणतात त्या सरकारच्या मनामध्ये काय आहे, सामान्य माणसाच्या मनामध्ये काय आहे हे त्यांनी जाणून घेतलं. आणि सर्व सण, हिंदू सण असो किंवा सर्व धर्मियांच्या सणांवरती असणारे निर्बंध जे होते हे निर्बंध काढण्याचं काम हे मोठ्या प्रमाणामध्ये झालं. आपण सर्वजण आपल्याला सर्वांना माहीत आहे की टिळकांनी सुरू केलेला गणेशोत्सव असू दे की जो सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला आणि हा सार्वजनिक गणेशोत्सवाची एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये साजरीकरण हे होत होतं, परंतु त्या गणेशोत्सवाच्या असणाऱ्या मूर्तींवरती सुद्धा निर्बंध टाकण्याचं काम हे गेल्या सरकारच्या माध्यमातून झालं. आणि हे सगळं निर्बंध या अटी शिथिल करण्याचं काम शिंदे फडणवीस सरकारच्या माध्यमातून झालं. खऱ्या अर्थाने सर्व सणांना सणांवरती असणारी पाबंदी काढण्याचं काम केलं गेलं. आणि मग आपण सर्वजण पाहत होतो की सर्व ठिकाणी माणूस माणसाला परका वाटायला लागला होता. घराघरामधली नाती सुद्धा ही कुठेतरी नात्यांमध्ये कुठेतरी दृढता, कुठेतरी त्यांच्यामध्ये सुद्धा कटुता यायला सुरुवात झाली होती. आणि हे सगळं कशामुळे होत होतं तर या सगळ्याला कारणीभूत काय होतं तर या सगळ्याला कारणीभूत त्यावेळची असणारी परिस्थिती होती. आणि या सगळ्या परिस्थितीमधून जर कोणाला सर्व समाजाला जर बाहेर काढायचं असेल तर त्या समाजाला खऱ्या अर्थाने आनंद देणं, आणि हा आनंद दोन गोष्टीतूनच मिळू शकतो. एक तर तो खेळांच्या माध्यमातून मिळतो की जे मैदानी खेळ की जे तुम्ही आम्ही सर्वजण लहानपणापासून खेळत आलो त्यामुळे मिळतो, किंवा एखाद्या संगीताच्या माध्यमातून सुद्धा. संगीत हे सर्वात मोठं काम करत असतं. संगीताच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीने हा संगीताचा एक वेगळा वेगळा एक आयाम आहे की ज्या आयामामुळे सहजपणे लोकांना एक आनंद देण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वजण फार जुनी गाणी जरी ऐकली, मग ती जुनी गाणी ऐकल्यानंतर, एखादं भक्तिगीत ऐकल्यानंतर किंवा त्या त्या गाण्यांमुळे प्रत्येकाच्या असणाऱ्या आवडी निवडी या सगळ्यांच्या वेगळ्या असू शकतात, परंतु गाण्यांचा आनंद हा प्रत्येकाला एक वेगळ्या पद्धतीने आपल्याला मानसिक जो आपल्यावरती जो तणाव असतो तो तणावापासून आपली मुक्तता करण्यासाठी सर्वात मोठं साधन आहे असं या सरकारच्या माध्यमातून प्रथमच्या लक्षात आलं. आणि मग या सगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाची जी चेलमेल असली पाहिजे होती त्या पद्धतीने चेलमेल सुरू झाली. आणि मी आदरणीय सांस्कृतिक मंत्री सुधीर भाऊ यांचं मनपूर्वक कौतुक यासाठी करतो की त्यांनी याला संपूर्ण जिल्ह्यांमध्ये या सगळ्या गोष्टीचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण झालीत. 350 वर्ष ही काही, आणि या 350 वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला काय दिलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श हा पुढच्या पिढीपर्यंत कसा गेला पाहिजे, पुढची पिढी आणि पुढच्या तरुणाईला छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला जगणं कसं जगावं हे शिकवलं, हे गेलं पाहिजे. या दृष्टिकोनातून या सांस्कृतिक कार्यक्रमाची एक आखणी तयार केली आणि खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत हा एक मोठा सांस्कृतिक असा मेळावा हा उभं करण्याचं काम सर्व जिल्ह्यांमध्ये कलेक्टर्स आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी यांची एक टीम तयार केली आणि त्या टीमच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी हा सांस्कृतिक कार्यक्रम झाला पाहिजे या दृष्टिकोनातून एक आखणी करायला सुरुवात केली. खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग जिल्हा हा कला हा जपणारा किल्ला, जिल्ह्यामध्ये दशावतार असतील किंवा अनेक असे वेगवेगळ्या पद्धतीने की या जिल्ह्यामधील असणारी कला जी आहे ही कला जपण्यासाठी गेली अनेक वर्ष अनेक जण प्रयत्न करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतात. मी कलेक्टर साहेबांना एवढीच विनंती करणार आहे की आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की याबरोबर या कार्यक्रमांच्या बरोबर अजून एक कार्यक्रम हा येणाऱ्या काळामध्ये तुम्ही घ्यावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करणार आहे. याचं कारण असं आहे की 500 वर्षाचा इतिहास अयोध्यामध्ये श्रीरामाचं भव्य असं राम मंदिर उभं राहावं हे स्वप्न अनेकांनी पाहिलं, परंतु ते साकार करण्यासाठी काय प्रयत्न झालेत हे कुठेतरी सामान्य लोकांपर्यंत, जनतेपर्यंत पोहोचवणं हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून याच जिल्ह्यामधील असणाऱ्या काही कलाकारांनी अयोध्या म्हणून एक नाटक हे तयार केले आहे. त्याचे 3-4 ठिकाणी प्रयोग झालेत. माझी विनंती आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून जवळजवळ फक्त हा कार्यक्रम सावंतवाडी पुरता मर्यादित न ठेवता, म्हणजे या ठिकाणापुरता 3 दिवसापुरता मर्यादित न ठेवता, हा अयोध्या म्हणून जे नाटक आहे, हे नाटक जे आहे, हे नाटक प्रत्येक पंचक्रोशीमध्ये याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून फार पैसे लागणार नाहीत. एक प्रयोग करण्यासाठी अतिशय कमी पैसे हे लागत असतात. तिथले असणारे लोकप्रतिनिधी पण तुम्हाला मदत करतील. 3 लाख रुपये हे फक्त प्रत्येक पंचक्रोशीमध्ये जर लागत असतील तर आपण तो नेला तर खऱ्या अर्थाने त्या त्या वेळेला ज्या ज्या मंडळीने त्यामध्ये विशेष अशा प्रयत्न केलाय, कशा पद्धतीने केलाय, त्याचं असणारं महत्व हे सुद्धा लोकांपर्यंत एक वेगळ्या पद्धतीने जायला सुरुवात होईल. मी पुन्हा एकदा या महासंस्कृती या कार्यक्रमाचं व्यासपीठावरील सर्वजण आणि समोर बसलेल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज उद्घाटन झालंय असं घोषित करतो. धन्यवाद.
खूप चांगले कार्यक्रम त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेतले. ज्या मुंबई शहराचा मी पालकमंत्री आहे त्या ठिकाणी पंडित भीमसेन जोशींचा महोत्सव हा कालपर्यंत चालू होता. अनेक चांगले कार्यक्रम घेत असताना ज्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल महाराष्ट्रातील आणि भारतातील प्रत्येकाला अभिमान असतो, त्यांची वाघनखं ही सुद्धा लंडनमधून मुंबईला आणण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि ही एक प्रेरणा संपूर्ण लोकांना दिली. आणि त्याच्यापेक्षा मोठी कामगिरी जर त्यांनी केलेली असेल ती म्हणजे छत्रपती शिवरायांच्या 350 वर्ष राज्याभिषेकाला पूर्ण झाले, त्याच्यामुळे अतिशय देखणा असा कार्यक्रम त्यांनी रायगड किल्ल्यावर घेतलेला होता आणि त्याला सर्व मान्यवर उपस्थित होते. एक असे सांस्कृतिक मंत्री की ज्यांनी जीव तोडून सांस्कृतिक खात्यामध्ये काम केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र एक अशी भूमी आहे की ही अनेक कलावंतांची भूमी आहे. आपण असं म्हणतो की भारतामधली जी चित्रपटसृष्टी आहे ही संपूर्ण मुंबईमध्ये एकवटलेली आहे.
आणि त्याच्यामध्ये अनेक आपण जे पारितोषिकं देतो ही 2-2, 3-3 वर्षाची पारितोषिक वितरणं त्या ठिकाणी पेंडिंग राहिलेली होती. या सर्व कलावंतांचा त्यांनी योग्य असा गौरव मुंबईमध्ये केला आणि त्याच्याचबरोबर एक चांगला निर्णय घेतला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक सांस्कृतिक महोत्सव झाला पाहिजे. हे जे नवीन सरकार आलेलं आहे हे लोकाभिमुख सरकार आहे. नुकतंच मी मराठी विश्व मराठी संमेलनाचं आमचं 3 दिवसाचं आयोजन होतं, ते करून या ठिकाणी आलो. त्याच्यापूर्वी साहित्य संमेलन अमळनेरला होतं, तिथं मी गेलेलो होतो. आणि आपण काशी विश्वनाथाची जी पवित्र भूमी आहे तिथं सुद्धा अनेक मराठी कुटुंब राहतात. आपल्याला आठवत असेल की आग्र्याहून ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका झाली त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज काही काळ काशीमध्ये राहिलेले होते आणि तिथलंच जे आपले मराठी ब्राह्मण वर्ग आहे त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना सुद्धा सुखरूपपणे आणून महाराष्ट्रामध्ये सोडलेलं होतं. हे तिथलं वैशिष्ट्य आहे. आणि त्यामुळे तिथं ज्यावेळेला मराठी भाषेचं संमेलन झालं त्यावेळेला सुद्धा मी मुद्दाम त्या ठिकाणी गेलेलो होतो. आणि विश्व मराठी संमेलनामध्ये जगभरातून लोक आलेली होती. जगामधल्या प्रत्येक भागामध्ये एक मराठी मंडळ असतं आणि त्याचे 2-2 प्रतिनिधी असे जवळजवळ 100 देशातून प्रतिनिधी हे जगभरातून आलेले होते. आणि पुढच्या काळामध्ये ह्या सरकारचा असा मनोदय आहे की मराठी भाषा असू दे, मराठी संस्कृती असू दे, ह्याची जपणूक झाली पाहिजे. आणि मराठी भाषा केवळ महाराष्ट्रामध्ये आहे असं नाही, तर ती बेळगावमध्ये आहे, तीच भाषा तंजावरमध्ये सुद्धा आहे, तीच भाषा त्याच्या पुढे गेलात तर बडोद्याला आहे, त्याच्या पुढे गेलात तर इंदोरला आहे, त्याच्या पुढे गेलात तर ग्वाल्हेरला आहे, देवासला आहे. आणि ह्या लोकांनी जी मराठी भाषा टिकवून ठेवली त्याच्यामध्ये मराठी संस्कृती, मराठी नाट्य, मराठी संगीत सगळं टिकवून ठेवलेलं आहे. आणि म्हणून सांस्कृतिक विभागामार्फत हा जो 5 दिवसाचा महोत्सव होतोय त्याला सगळे कलाकार हे मराठी आहेत. आणि विशेषतः मराठी बाणा जो उत्कृष्ट असा कार्यक्रम आहे, जो या ठिकाणी अशोक हांडे नावाचे कलाकार करतात आणि त्याची भव्यता तुम्ही ज्यावेळेला बघाल त्याला तुम्हाला जाणीव होईल की किती सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. अवधूत गुप्ते तर आपल्याकडे नेहमी येतात, परंतु महाराष्ट्राची संस्कृती असेल, महानाट्य शिवबा असेल, महाराष्ट्राची लोकधारा असेल, या निमित्ताने अतिशय दर्जेदार असे कार्यक्रम हे आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्याच्याबद्दल मनापासून मी सांस्कृतिक कार्य विभागाचे आभार मानतो. आपल्या जिल्हाधिकारी साहेबांनी खूप मेहनत घेऊन हे सगळं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. माझी खात्री आहे की ज्यावेळेला प्रत्यक्ष कार्यक्रम सुरू होतील त्यावेळेला अधिक लोक या ठिकाणी येतील. आपण ज्यावेळेला सावंतवाडी महोत्सव घेतो, ज्याचा उल्लेख आदरणीय नितेश राणेजींनी केला की नारायण राणे साहेब मुख्यमंत्री असताना अतिशय देखणा असा सिंधुदुर्ग महोत्सव त्यांनी मालवणला घेतलेला होता, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात घेतलेला होता आणि अतिशय उच्च दर्जाचे कलावंत हे सुद्धा त्या ठिकाणी आलेले होते. आपल्याला पुढच्या काळामध्ये पर्यटन हे एक मुख्य माध्यम राहणार आहे की ज्याच्यामधून सिंधुदुर्गाचा विकास होणार आहे आणि त्याच्यामुळे अशा महोत्सवांचं खूप महत्त्व आहे. आणि यावर्षी सावंतवाडी महोत्सव जरी होऊ शकलेला नसला तरी मी जिल्हाधिकारी साहेबांचा आणि पालकमंत्री महोदयांचा याच्यासाठी आभार मानतो की आपण सावंतवाडीमध्ये हा कार्यक्रम घेतला आणि सावंतवाडीकरांना चांगल्या अशा कार्यक्रमाची मेजवानी तुम्ही उपलब्ध करून दिली, त्याबद्दल या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी आभार मानतो. येत्या 10 तारीखला राज्याचं विज्ञान प्रदर्शन हे सुद्धा सावंतवाडीला आपलं जे मोठं जिमखाना मैदान आहे त्या ठिकाणी होणार आहे. मुख्यमंत्री व्हीसीद्वारे त्याचं उद्घाटन करणार आहेत, आपले पालकमंत्री व्हीसीद्वारे त्याला उपस्थित राहणार आहेत, नारायण राणे साहेब उपस्थित राहणार आहेत आणि त्याच्यामुळे अतिशय देखणं असं ते विज्ञान प्रदर्शन आपण प्रत्येकाने बघायला आलं पाहिजे. परंतु सावंतवाडीच्या जनतेला या निमित्ताने सांगू इच्छितो की आपल्याकडे पाण्याची खूप समस्या आहे. जुन्या आपल्या योजना झालेल्या.
निमित्ताने, शुभारंभाच्या निमित्ताने आज आपण सर्वजण इथे आवर्जून उपस्थित आहात.
नाही नाही, आपलं रेंडरिंग प्लॅन
आताच काही क्षणामध्ये या महासंस्कृती महोत्सवाची सुरुवात आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री चव्हाण साहेब आणि दीपक केसरकरजी आणि अन्य मान्यवरांच्या माध्यमातून होणार आहे.
अमित, अमित,
आता जसं आमच्या कलेक्टर साहेबांनी
अमित, अमित,
एकंदरीत या महासंस्कृती महोत्सवाच्या या काही दिवसामध्ये
उद्घाटनाचा फोटो लवकर.
एकंदरीत कलेची जे मेजवानी आपल्या जिल्हावासियांना या निमित्ताने मिळणार आहे, बघायला मिळणार आहे, तो पूर्ण माहिती ऐकल्यानंतर मी संबंधित खात्याचा, विभागाच्या सर्व आमच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा मी मनापासून अभिनंदन करेन की एक चांगला महोत्सव आपण या सिंधुदुर्ग वासियांसाठी आयोजित केलाय.
पालकमंत्री.
याच्या निश्चित पद्धतीने आम्ही सगळेजण कौतुक करतो. आमच्या कलेक्टर साहेबांचा थोडं जरा चिंता जरा वाटते की आमचा हा कार्यक्रम भरेल का. मी आमच्या तावडेजींना सांगेन की आमच्या सिंधुदुर्ग वासियांच्या बद्दल तुम्ही याच्याबद्दल कुठलीही शंका बाळगू नका. जेवढा रात्र होत जाईल तेवढा हा तुम्हाला ग्राउंड पण कमी पडेल, एवढी गर्दी तुमच्या इथे गोळा होणार आहे.
आमच्या इथे थोडं सुरुवातीचे ओव्हर लोक हळू खेळतात आणि जसं मॅच रंगत जाते तसं मग हळूहळू तुम्हाला आजूबाजूला सगळे नाचताना पण दिसतील. मग आमच्या पोलिसांना जास्त त्रास वाढेल एवढापर्यंत हा कार्यक्रम रंगेल, एवढा मी अनुभवाने आपल्याला या निमित्ताने सांगतो. आमच्या या जिल्ह्याचा या अशा पद्धतीचा महोत्सवाचा फार मोठा इतिहास आहे. सन्मान्य राणे साहेबांनी आमच्या जिल्ह्यामध्ये सिंधू महोत्सवाच्या निमित्ताने मोठ्यातला मोठा कलाकार आणि एक मनोरंजनाची संस्कृतीची एक वेगळी मेजवानी आणि एक वेगळा अनुभव या जिल्ह्यावासियांसाठी वर्षानुवर्ष उपलब्ध करून दिला. सिंधुदुर्ग वासियांनी पण त्या सगळ्या महोत्सवांना अतिशय उत्तम प्रतिसाद तेव्हा तेव्हा दिलेला आहे. म्हणून मला विश्वास आहे की एकंदरीत आज या सुरू झालेल्या सांस्कृतिक महोत्सवाला आमचे सिंधुदुर्गवासी मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद देतील एवढा माझा ठाम विश्वास आहे. आणि या निमित्ताने मी आपल्या जिल्हा प्रशासनाचं अजून एकदा अभिनंदन करेन की आपण या महासंस्कृती महोत्सवाच्या निमित्ताने आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चांगलं आणि अतिशय मनोरंजन असं वातावरण निर्माण केलेलं आहे. नाहीतर काही दिवसापासून आमच्या जिल्ह्यामध्ये जे काही राजकीय घटना घडतात, काही लोकांच्या येड्यांच्या जत्रा आमच्या जिल्ह्यामध्ये आल्या आणि उगाच आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वातावरण खराब केलं आणि मग आमच्या मोदी साहेबांनीच चालू केलेल्या वंदे भारतमध्ये आपल्या सहपत्नीक बसले आणि परत मुंबईकडे निघून गेलेला आहे. म्हणून त्या येड्याच्या जत्राला जास्त लोकांनी प्रतिसाद दिला नाही, पण तुमच्या महासंस्कृती महोत्सवाला आमच्या सिंधुदुर्गचे नागरिक निश्चित पद्धतीने प्रतिसाद देतील एवढा ठाम विश्वास ह्या निमित्ताने मी व्यक्त करतो. परत एकदा जे उत्तम आयोजन इथे दिसतंय, चारी बाजूनी स्टॉल लागलेला आहे, तुम्ही असा भव्य असा स्टेज उभा केलेला आहे आणि हातात हे आमंत्रण पत्रिका बघितल्यानंतर भरगच्च असे कार्यक्रम या निमित्ताने पाहायला मिळणार आहेत. म्हणून ह्या महासंस्कृती महोत्सवाच्या निमित्ताने तुमचं कौतुकही करेन, तुमचं अभिनंदन करेन आणि अशाच पद्धतीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकंदरीत सिंधुदुर्गाचं वातावरण आणि सिंधुदुर्ग वासियांना अशाच पद्धतीने चांगले अनुभव तुम्ही वर्षानुवर्ष देत राहावं अशाच शुभेच्छा या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सावंतवाडी येथे 5 दिवस चालणाऱ्या महासंस्कृती महोत्सवाचे उद्घाटन माननीय पालकमंत्र्यांच्या हस्ते होत आहे. या महोत्सवाविषयी सांगायचे म्हणजे सर्व कलाकारांना वाव देणारा हा महोत्सव आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत विविध नाविन्य उपक्रम तसेच कार्यक्रमाचे आयोजन शासनातर्फे करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणजे हा महासंस्कृती महोत्सव आहे. या महोत्सवाचे नियोजन करताना माननीय पालकमंत्री श्री रवींद्र चव्हाण साहेब तसेच शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर साहेब यांचे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभलेले आहे. या महोत्सवादरम्यान महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यातील कलाप्रकार आपल्या जिल्ह्यात सादर होत असल्याने आपल्या जिल्ह्यातील रसिकांना महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यातील कला व संस्कृतीची ओळख होणार आहे. विशेष म्हणजे प्रसिद्ध कलाकारासाठी नेहमीच व्यासपीठ उपलब्ध असते, मात्र खेड्यातील होतकरू कलाकारांना व्यासपीठाची संधी कमी निर्माण होतात, म्हणून आपण या महोत्सवादरम्यान लोककला व कलाकारांना प्राधान्य दिलेले आहे. आज महाराष्ट्राची लोककला संगीत रजनी या कार्यक्रमात महाराष्ट्राच्या सांस्कृतिक ठेव्याची मेजवानी आपल्याला मिळणार आहे. त्यामध्ये गोंधळ, वारी, जागरण, कोळीगीते, लावणी अशा अनेक कला प्रकारांचा समावेश आहे. विशेष म्हणजे 140 सहभाग असणारा शिवराज्याभिषेक सोहळा देखील आपल्याला याच देही याची डोळी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. उद्या महाराष्ट्राची संस्कृती हा कार्यक्रम शाहीर नंदेश उमाप आणि त्यांची मंडळी सादर करणार आहेत. यामध्ये 35 जणांच्या संचासह महाराष्ट्राच्या संस्कृतीचे सांस्कृतिक परंपरेचे दर्शन आपल्याला होणार आहे. शिवाय गोंधळ, भारूड, पवाडा व सोबतच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. महानाट्य शिवबा हे अप्रतिम नाटक देखील आपल्याला या सांस्कृतिक महोत्सवात पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालवयातील इतिहास दाखवण्यात येणार आहे. तसेच मराठी बाणा देखील हा अप्रतिम असा आविष्कार आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे अवधूत गुप्ते संगीत रजनी हा कार्यक्रम जिल्हावासियांना सादर होणार आहे. अशा या 5 दिवसात चालणाऱ्या महासंस्कृती महोत्सवाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो. या ठिकाणी.